DetaMilk अँपमध्ये SNF दरपत्रक कशा प्रकारे भरायचे ते आज आपण बघणार आहोत. त्यासाठी मी एक गाईचे दरपत्रक आपल्यासमोर दिले आहे. त्यामध्ये फॅट स्टेप आणि SNF step बघून घ्यायचं आहे. पहिल्यांदा फॅटचे स्टेप बघून घेऊया. 30 ते 31 मधील फॅट स्टेप 30 पैशाचा आहे, म्हणजे 24 24 रुपये 3082. त्यानंतर 3182ला 24.30, म्हणजे 30 पैशाचा फरक आहे. तो 40पर्यंत 30 पैशाचा फरक आहे. त्यानंतर 41ला 27.20 व 42ला 27.40 असे करत 20 पैशाचा फरक 50पर्यंत आहे. त्यानंतर SNFचा फरक 82 83 मधला फरक 20 पैसे, तसेच 86पर्यंत 20 पैसे, 85पर्यंत 20 पैसे, त्यानंतर 86ला 10 पैशाचा फरक आहे, तो 90पर्यंत फरक आहे. अशा पद्धतीने हे फॅट स्टेप आपण पहिल्यांदा दरपत्रकमधील बघून घ्यायचं आहे. त्यानंतर DetaMilk अँपमध्ये कशा प्रकारे भरायचे ते आता बघून घ्या. कॅटलॉगमधील असणारं SNF दरपत्रकवरती टॅप करून घ्यायचं आहे. त्यानंतर प्लस बटनवरती टॅप करायचं आहे. त्यानंतर दरपत्रकाचे नाव यामध्ये एंटर करून घ्यायचं आहे. त्यानंतर फॅटमध्ये 30 आणि फरक 30 पैसे. त्यानंतर ओके करून घ्यायचं आहे. त्यानंतर 41 20 पैसे. त्यानंतर लास्ट फॅट 54 20 पैसे. फॅट स्टेप झाल्यानंतर SNF step आपण इथं टाकून घेणार आहोत. SNF स्टेपमध्ये 82 20 पैसे, तर 86 10 पैसे, त्यानंतर 87पर्यंत 10 पैसे. हे फरक टाकल्यानंतर आपल्याला सुरुवातीचा दर तिथं टाकून घ्यायचा आहे. म्हणजे जो 3082चा दर आहे तो इथं एंटर करून घ्यावा लागेल. समजा मी इथं 24 रुपये टाकला. त्यानंतर म्हैस बटन व गाय बटन दिसेल. गाय बटनवरती टॅप करून घ्यायचं आहे. गाय बटनवरती टॅप केल्यानंतर पूर्ण गाईचे दरपत्रक आपल्यासमोर रेडी होऊन जाईल. गाईचे दरपत्रक भरल्यानंतर परत आपल्याला फॅट स्टेप आणि SNF step टाकून म्हशीचे दरपत्रक भरून घ्यायचं आहे. त्यानंतर म्हशीचे दरपत्रक भरण्यासाठी 60पासून फॅट स्टेप टाकलो, समजा 40 पैसे. त्यानंतर 85ला 30 पैसे. त्यानंतर 10 पर्यंत 30 पैसे. त्यानंतर SNFला 8 5पासून 30 पैसे, त्यानंतर 9 0ला 10 पैसे, त्यानंतर 10पर्यंत 10 पैसे. हे टाकून झाल्यानंतर 6085चा आपल्याला इथं सुरुवातीचा दर टाकायचा आहे, 47 रुपये 30 पैसे. त्यानंतर म्हैस या बटनवरती टॅप करून घ्यायचं आहे. टॅप केल्यानंतर गाईचे व म्हशीचे दरपत्रक दोन्ही इथं तुम्हाला दिसून जाईल. सेव्ह बटनवरती टॅप करून घ्यायचं आहे. टॅप केल्यानंतर मेन मेनूवरती जायचं आहे, परत SNF दरपत्रकमध्ये जायचं आहे. त्यानंतर SNF rate चार्टला टॅप करून रेट चार्ट अप्लाय करू शकता.